बागिलग्याच्या काका पुतण्यानी जिंकले श्री देव वैजनाथ शिक्षण पतसंस्थेचे मैदान. आमदार शिवाजी पाटील यांनी केला सत्कार. निवडणुकीत 15 जागांपैकी 14 जिंकत शिक्षक संघ थोरात गटाचा अटकेपार झेंडा.
वैजनाथ शिक्षक पतसंस्थेचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शिक्षक संघ दोन्ही गटामध्ये तडजोड करावी यासाठी अनेक ज्येष्ठांनी प्रयत्न केले, पण सत्ताधाऱ्यांनी हे प्रयत्न धुडकावून लावले. अखेर निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये 15 पैकी 14 जागांवर यश मिळवून शिक्षक संघ थोरात गट प्रणित श्री राजर्षी शाहू परिवर्तन स्वाभिमानी आघाडीनं भरघोस यश संपादन केलं. पॅनल प्रमुख म्हणून बागीलागेचे काका पुतणे सदानंद पाटील आणि शाहू पाटील या जोडीनं बजावलेल्या यशस्वी कामगिरीबद्दल चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, शिक्षक संघाचे थोरात गटाचे सर्व पदाधिकारी, सर्व नवनिर्वाचित संचालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.